मराठी मनोरंजन विश्वात सध्या लग्नसराई सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या काही दिवसात अनेक कलाकारांचे विवाह सोहळे थाटामाटात पार पडले, तर काही कलाकार लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. आता या यादीमध्ये आणखी एका लोकप्रिय अभिनेत्रीचं नाव जोडलं गेलंय. ती अभिनेत्री म्हणजे tejaswini lonari. तेजस्विनी लवकरच आयुष्यातील नव्या पर्वात प्रवेश करणार असून तिच्या लग्नाआधीच्या विधींना जोरदार सुरुवात झाली आहे. नुकताच तिचा मेहंदी सोहळा पार पडला. याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर चाहत्यांच्या पसंतीस देखील उतरले. आता यानंतर तेजस्विनीचा हळदी समारंभ अलीकडेच पार पडला आणि या कार्यक्रमातील फोटो देखील व्हायरल होताना दिसले. पिवळ्या रंगाची साडी, फुलांचे आकर्षक दागिने आणि तेजस्विनीच्या साधेपणातील देखणा लुक पाहता चाहत्यांनी कमेंट्स आणि लाईक्सचा वर्षाव केलाय. तिच्या या लुकचं सगळीकडे कौतुक होताना दिसतंय. तेजस्विनीच्या घरात आता लग्नाआधीच्या विधींना सुरुवात झाली आहे. तिचे जवळचे मित्र आणि नातेवाईक लग्नाची आतुरतेने प्रतीक्षा करतायत. तर तेजस्विनी लोणारीच्या हळदीतील हे सुंदर फोटो आणि व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.